एक, एक, अकरा, अकरा, एकवीस, एकवीस, एकतीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, एकसष्ट, एकाहत्तर, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, दोन, दोन, बारा, बारा, बावीस, बावीस, बत्तीस, बत्तीस, बेचाळीस, बेचाळीस, बावन्न, बावन्न, बासष्ट, बासष्ट, बहात्तर, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याऐंशी, ब्याण्णव, ब्याण्णव, तीन, तीन, तेरा, तेरा, तेवीस, तेवीस, तेहतीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याण्णव, त्र्याण्णव, चार, चार, चौदा, चौदा, चोवीस, चोवीस, चौतीस, चौतीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, चोपन्न, चोपन्न, चौसष्ट, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव, पाच, पाच, पंधरा, पंधरा, पंचवीस, पंचवीस, पस्तीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पंचावन्न, पासष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, पंच्याण्णव, सहा, सहा, सोळा, सोळा, सव्वीस, सव्वीस, छत्तीस, छत्तीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस, छप्पन्न, छप्पन्न, सहासष्ट, सहासष्ट, शहात्तर, शहात्तर, शहाऐंशी, शहाऐंशी, शहाण्णव, शहाण्णव.
सहा, सोळा, सव्वीस, छत्तीस, शेहेचाळीस, छप्पन्न, सहासष्ट, शहात्तर, शहाऐंशी आणि शहाण्णव हे अंक बघितले आहेत. ठीक आहे. नेहमी सांगितल्याप्रमाणे एक लक्षात ठेवायचं की जेव्हा दशक स्थानी संख्येचा उच्चार करताना आपल्याला वीस ऐकायला आलं तर दोन दशक लिहायचं, तीस ऐकायला आलं तर तीन दशक लिहायचं, पन्नास किंवा पन्न वन्न ऐकायला आलं तर पाच दशक, साठ षष्ट ऐकायला आलं तर सहा दशक, सत्तर हत्तर ऐकायला आलं तर सात दशक, ऐंशी ऐकायला आलं तर आणि नऊ दशक लिहिण्यासाठी काय लिहायचं, काय उच्चार ऐकायला आला पाहिजे?
आठ दशक, नऊ,
नव्वद आणि नव्वद. बघा, नव्वद आणि नव्वद असा उच्चार आपल्याला ऐकायला येत असेल तर नऊ दशक लिहायचं. जिथे नऊ दशक असेल त्या ठिकाणी नव्वद किंवा नव्वद या दोघांपैकी एक उच्चार आपल्याला ऐकायला येणार. ठीक आहे. तसंच आज आपण एकक स्थानी जर छ, शहे, सहा, शहा, शा अशा प्रकारचे उच्चार ऐकायला येत असतील तर एकक स्थानी किती लिहायचे आहे? सहा. किती लिहायचे?
सहा.
हे लक्षात ठेवा आणि अशा प्रकारे आडव्या पद्धतीने संख्यांचं वाचन लेखन करण्याचा सराव करा.